आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
Solapur शहरातील दमाणीनगर येथील 103 वर्ष जुना रेल्वे ब्रिज पाडण्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. भारतीय रेल्वेने 14 डिसेंबर रोजी या ब्रिजच्या पाडण्यावर शिक्कामोर्तब केले असून बुधवारी त्या संदर्भात अधिकृत जाहीर प्रसिद्धीकरण देखील करण्यात आले. 14 डिसेंबर ते 19 डिसेंबर दरम्यान विविध वेळेत Mega Block घेऊन जुना ब्रिज पाडला जाणार आहे. 14 डिसेंबर सकाळी 8:30 ते संध्याकाळी 7:30 तब्बल 11 तासांचा Mega Block. 15 डिसेंबर सकाळी 11:15 ते दुपारी 1:45 2.5 तासांचा Mega Block. 16 आणि 17 डिसेंबर 3.5 तासांचा Mega Block. 18 आणि 19 डिसेंबर 3.5 तासांचा Mega Block. या कालावधीत दमाणीनगर रेल्वे ओव्हरब्रिजचा सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चर पाडण्यात येणार आहे. यामुळे 14 डिसेंबर रोजी solapur Pune, solapur Hospet, solapur वाडी, solapur दौंड, solapur कलबुर्गी या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच 14 ते 19 डिसेंबर दरम्यान solapur रेल्वे स्थानकातून ये जा करणाऱ्या सर्व गाड्यांचे वेळापत्रक बदलले असून काही गाड्या वळवण्यात आल्या आहेत. ही पाडकामाची प्रक्रिया भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून केली जाणार असून पुढील वर्षभरात या ठिकाणी नवीन रेल्वे ब्रिज उभारला जाईल.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, UPVC section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता 878/अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क 9970640079 आणि 8421274648. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते. आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.